सांगलीत गावभाग येथे घर फोडून अज्ञात चोरट्याने दोन लाख सत्तेचाळीस हजार दोनशे रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास केले. ही घटना बारा जुलै रोजी सायंकाळी साडेसात वाजता घडली. या प्रकरणी सुजाता अनिल पाटील वर्ष पंचावन्न यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात फिर्याद दिली आहे. फिर्यादी सुजाता पाटील या सांगलीत भावेवाडा गावभाग जैन बस्तीजवळ राहण्यास आहेत. बारा जुलै रोजी सायंकाळी फिर्यादीच्या घराच्या मजल्यावरील मुख्य दरवाजा उघडा होता. या उघड्या दरवाजातून अज्ञात चोरट्याने घरात प्रवेश केला आणि बेडरूममधील कपाटातील लॉकरमध्ये छोट्या पर्समध्ये ठेवलेले दोन सोन्याच्या डब्यातील दोन लाख सत्तेचाळीस हजार दोनशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले. आपल्या घरात चोरी झाल्याचे फिर्यादीच्या लक्षात आले, मात्र त्यांची तब्येत बरी नसल्याकारणाने उपचारानंतर दिरंगाई करून सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात पंचवीस जुलै रोजी दुपारी सव्वा चार वाजता घरफोडीचा गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून दोन साक्षीदार तपासले, तर पोलीस पुढील तपास करीत आहेत.